श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी स्त्री आणि पुरुष या दोघांनी हे काही आवर्जून नियम पाळा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. महादेवाच्या पिंडीवर हळदीचा आणि कुंकवाचा वापर अजिबात करू नये, कारण महादेवाची जी पिंड आहे ती पुरुष तत्वाचा प्रतीक आहे. दुसऱ्या दिवशी उपवास सोडताना गोड पदार्थाचा नैवेद्य करावा आणि मगच उपवास सोडावा. काही भागामध्ये दही भात बनवून त्याचा नैवेद्य भगवान शंकरांना दाखवून उपवास सोडला जातो. आपल्याकडे ती पद्धत नसेल तर गोड पदार्थ बनवावा. महाशिवरात्री उपवास सोडायच्या दिवशी शक्यतो कांदा लसूण विरहित स्वयंपाक करावा, कारण कांदा लसूण तामसिक असतात, म्हणून सात्विक आहार बनवावा आणि खाताना पहिले गोड खाऊन त्यानंतरच इतर पदार्थ खावेत. मासिक पाळी येऊन जरी चार दिवस झालेले असतील तरी देखील महादेवांची पूजा करू नये, कारण पूर्ण शुद्धी सात दिवसानंतर होते. पूजा ही सात दिवस झाल्यावर केलेली चांगली असते. महाशिवरात्रीची पूजा तुम्ही मंदिरात जाऊन देखील करू शकतात, नाहीतर घरी महादेवाची पिंड असेल तर घरी केली तरी चालेल. बऱ्याच महिलांना प्रश्न पडतो की मासिक पाळीमध्ये महादेवाचे नामस्मरण करा करणे चालते का? हो, चालते. नामस्मरण करायला काहीच अडचण नाही. पूजा करताना आपले तोंड पूर्वेकडे असणे चांगले असते. दक्षिणेकडे तोंड करून पूजा करू नये. भोलेनाथांचे पूजेचे जे चार प्रहर सांगितले असतात त्या वेळेमध्ये करणे चांगले असते. ज्यांना ते शक्य नसेल त्यांनी सकाळ संध्याकाळ केली तरी चालेल. कमीत कमी एकशे आठ बेलपत्र वाहून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. पूजेच्या शेवटी भगवान शंकराचे आठ नाव घेऊन फूल अर्पण करून आरती करून प्रदक्षिणा घालायची आहे. भव, भर्व, रुद्र, पशुपती, उग्र, महान, भीम आणि ईशान ही आठ नावं आहेत. महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून जवळच्या शिवमंदिरात जाऊन भगवान शंकरांना जल अर्पण करावे. भगवान शंकराची पूजा करताना पूजेच्या ताटमध्ये बेलपत्र, धतुरा, फुले, पांढरे चंदन, भस्म, गंगाजल, कापूर, गाईचे दूध, उसाचा रस, मध, शमीची पाने, मंदारचे फूल इत्यादीची पूजा साहित्य असावे आणि माता पार्वतीसाठी सौंदर्य सामान ठेवणे.
जेव्हा तुम्ही शिवलिंगाची प्रदक्षिणा कराल तेव्हा अर्धी प्रदक्षिणा करून परत यावे, कारण शिवलिंगाची संपूर्ण प्रदक्षिणा करू नये असे म्हटले जाते. महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये तुळस, हळद, शंख, नारळ, केवड्याचे फूल इत्यादीचा वापर करू नये. हे शिवपूजेत निषिद्ध मानले जाते. महाशिवरात्री व्रत आणि उपासनेमध्ये ब्रह्मचर्य नियमांचे पालन करावे. महाशिवरात्रीच्या उपवासाला रात्री जागर करावा, यामुळे व्रताचे अधिक पुण्य फळ मिळते. शिवपुराणात महाशिवरात्रीच्या रात्री जागरणाचे महत्त्व सांगितलेले आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी जास्त वेळ झोपून राहू नये. सकाळी ब्रह्ममुहूर्तामध्ये किमान सूर्योदयापूर्वी उठावे. काही ठिकाणी महाशिवरात्रीच्या दिवशी केस धुतले जातात. तुमच्याकडे धुण्याची पद्धत असेल तर तुम्ही धुवू शकता. तर काही ठिकाणी भोलेनाथाच्या उपवासाच्या दिवशी केस धुत नाहीत. तुम्ही तुमच्या भागानुसार हवे ते करू शकता. महाशिवरात्रीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात काळे तीळ टाकून आंघोळ केल्याने आपल्या आयुष्यातील पितृदोष आणि कालसर्प दोष निघून जातो. त्यामुळे काळे तीळ मिक्स करून आंघोळ करावी. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही पांढरा, लाल रंगाचे कपडे घालू शकता, पण काळ्या रंगाचे कपडे घालू नका किंवा इतरही रंगाच्या कपडे घातले तरी चालतात. महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करताना मग तो कशाचाही असो, दूध, दही, पाणी, पंचामृत किंवा इतर कशाचाही, त्यावेळेस वेगळा तांब्या किंवा भांडं वापरावं. शंखाचा वापर करून अभिषेक करू नये. महादेवाच्या पूजेमध्ये तुळस निषिद्ध आहे. बरेच जण महादेवाची पिंड तुळशीमध्ये ठेवतात, पण ते अत्यंत चुकीचे आहे. महादेवाच्या पिंडीवर केवड्याची फुलं, चाफ्याची, केतकीची फुलं अजिबात वाहायची नाहीत. महादेवाच्या पिंडीवर जेव्हा आपण दूध दह्यांचा अभिषेक करतो त्यावेळेस तांब्याचा किंवा तांब्या किंवा भांडं अजिबात वापरायचं नाही, कारण तांब्याच्या भांड्यात ठेवलेले हे पदार्थ खराब होतात आणि हेच विष समान पदार्थ महादेवाच्या पिंडीवर वाहणे योग्य नाही. केवळ जल अर्पण करत असाल तर तांब्याचा तांबा चालतो. महादेवांची जेव्हा आपण पार्वती, गणेश, कार्तिकेय यांच्यासोबत पूजा करतो त्यावेळेस कुंकू लावण्यास चालतो. फक्त महादेवांची एकट्यांची पूजा करत असतो त्यावेळेस कुंकू लावू नये, त्याऐवजी चंदन आणि भस्म लावावा. महाशिवरात्रीच्या दिवशी आपण महादेवांना ज्याही खाण्याच्या गोष्टी वाहिल्या असतील त्या गोष्टी दुसऱ्या दिवशी व्रताचे पारण सोडताना खायच्या नाहीत. यामुळे आपल्याला वेगळे वेगवेगळे दोष लागू शकतात असे म्हटले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी आपलं घर स्वच्छ ठेवावे. आपल्या घरातील वातावरण अतिशय प्रसन्न असावं, यामुळे आपली पूजा सार्थकी लागते. घरामध्ये कटकट असेल तर पूजेचे फळ मिळत नाही.
महादेवाच्या पिंडीवर बेलाची पान अर्पण करताना ती विषम संख्यामध्ये अर्पण करावे, म्हणजेच एक तीन पाच अशा पद्धतीने. महाशिवरात्री दिवशी मासिक पाळी सुतक असेल तर पूजा करू नका, दुसऱ्यांकडून कथा ऐकण्यास चालते. गर्भवती स्त्रियांनी जर त्यांची इच्छा असेल तर हे व्रत करू शकतात, फक्त आपल्या आहारावर योग्य लक्ष ठेवून बाळाला नुकसान होणार नाही अशा पद्धतीने व्रत करावे. महादेवाच्या पिंडीवर बेल अर्पण करताना ते बेल पान तीन दलाचे असलं पाहिजे, दोन किंवा एक दलाचं पान अर्पण करू नये, म्हणजेच तीन पाकळ्या असलेलं पान असावे. बेलपान तोडताना सर्वात आधी बेलाच्या झाडाला नमस्कार करावा, मग पान तोडावेत. बेलपान जळलेलं, तुटलेलं, चिरलेलं महादेवाच्या पिंडीवर अजिबात अर्पण करू नका. महादेवाची पूजा करताना पूजा साहित्यामध्ये एखादी वस्तू नसली तरी काही फरक पडत नाही, कारण महादेवांना भोळे महादेव म्हटले आहे, म्हणून मनाला अजिबात वाईट वाटून घ्यायचं नाही. फक्त चुकीच्या वस्तू महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायच्या नाहीत, नाहीतर आपल्याला व्रताचं पूर्ण फळ मिळत नाही. शिवलिंगावर हळूहळू जल अर्पण करावे, खूप जलद गतीने जल अर्पण करू नये. महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी पारण सोडताना आधी आपल्या घरातील देवांना नैवेद्य अर्पण करावा, त्यानंतरच उपवासाचे पारण सोडावे. महाशिवरात्रीच्या उपवासात गहू, तांदूळ, डाळ, सांधं मीठ या पदार्थांचे सेवन टाळा. या व्रताच्या दिवशी तुम्ही सैंधव मिठाचे सेवन करू शकता. या दिवशी तुम्ही उपवास ठेवला नसेल तरीही पूर्णपणे शाकाहारी करा. साबुदाण्याची खिचडी, शिंगाड्याचा हलवा, राजगिऱ्याचे पीठ, बटाट्याचा हलवा या पदार्थाचे सेवन करू शकता. ज्या मुली किंवा महिला पहिल्याच वेळेस महाशिवरात्रीचे व्रत करत असतील त्यांनी उपवासाच्या दिवशी आपल्या भुकेनुसार खा. एकदम जास्त खाल्ले तर अपचन होऊ शकते आणि खूप कमी खाल्ले तर अशक्तपणा, चक्कर येऊ शकते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.